कबनूर गावच्या विकासासाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते चार कोटीच्या विकास कामांचं उद्घाटन. इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यामुळे कबनूर गावासाठी मंजूर झालेल्या निधीतून विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे यांच्या शुभ हस्ते व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी निधी मंजूर झालेले कबनूर डेक्कन रस्ता डांबरीकरण एक पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी, कबनूर धुळेश्वर इंदिरानगर रस्ता डांबरीकरण एक कोटी तेवीस लाख, डॉक्टर आंबेडकर चौक मातंग समाज मंदिर बागडे गल्ली रस्ता डांबरीकरण एक कोटी दोन लाख या कामाचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी सरपंच शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे, ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, जवाहर बँक संचालक बबन केटकाळे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर मणेरे, माजी उपसरपंच निलेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, ग्रामपंचायत सदस्य सुनीता अडके, ग्रामपंचायत सदस्य स्वाती काडाप्पा, समीर जमादार, मान्य श्री सैफ मुजावर, ग्रामपंचायत सदस्य सुलोचना कट्टी, रोहिणी स्वामी, ग्रामपंचायत सदस्य सुधाराणी पाटील, श्रीमती रजनी गुरव, ग्रामसेवक गणपत अदलिंग, लिंगायत समाज अध्यक्ष अशोक पाटील, केईटीपी संचालक बाळासाहेब माने, ताराराणी पक्षाचे युवा अध्यक्ष बंडा मुळीक, जयकुमार कडप्पा, बी डी पाटील, किरण परीट, सचिन सुतार, अभिजित खवरे, निशिकांत पाटील, नुरुद्दीन काझी, मेहबूब मुल्ला, उमेश पाटील, जावेद फकीर, रफिक नरंदेकर, अनिल गवरे, डॉक्टर विजय इंगवले, दिलीप आवळे, करीम संधी, गणी मुल्ला, उत्तम वाखरेकर, वैभव कांबळे, शांतीनाथ कोले, नितीन काडाप्पा, नितीन गवळी, अविनाश कोले, योगेश सुतार यांच्यासह कबनूरचे नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.